प्रकाश आंबेडकरांच्या आरक्षण बचाव यात्रेत सहभागी व्हा, वंचितचं आवाहन. वंचित बहुजन आघाडीतर्फे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली राज्यभर S C, S T, O B C आरक्षण बचाव यात्रा काढण्यात येणार आहे.
या यात्रेचं कोल्हापूर जिल्ह्यातून सुरुवात दिनांक सव्वीस जुलै रोजी सकाळी अकरा वाजता राजर्षी छत्रपती शाहू महाराज समाधीस्थळ कोल्हापूर येथून होणार असून त्याचा मार्ग कोल्हापूर, अतिग्रे, हातकणंगले, जयसिंगपूर, सांगली जिल्हा प्रवेश होणार आहे. आरक्षण बचाव यात्रा याचा मुख्य उद्देश हे ओबीसी आरक्षण वाचलं पाहिजे, एस सी एस टी विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती दुप्पट झाली पाहिजे, एस सी एस टी आणि ओबीसीला पदोन्नतीत आरक्षण मिळालं पाहिजे, ओबीसीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा एस सी एस टी प्रमाणे शिष्यवृत्ती मिळते जशीच्या तशी लागू झाली पाहिजे, ही प्रमुख मागणी असून या यात्रेत नागरिकांनी, विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सामील व्हावं असं आवाहन वंचित बहुजन आघाडी इचलकरंजी शहरतर्फे करण्यात आलं. यावेळी इचलकरंजी विधानसभा अध्यक्ष रावसाहेब निर्मळे, शहराध्यक्ष ॲडव्होकेट महेश बी कांबळे, शहर महिला आघाडी अध्यक्ष सौ वैशालीताई कांबळे, इचलकरंजी शहर युवक अध्यक्ष चित्तरंजन बी कांबळे, राजाराम माळगे, विजय डी कांबळे, विकी चाफेकर, सिद्धांत बी कांबळे, गणेश न सुनगार उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.